नमस्कार, मी अलका सावंत बोलते. अलका आजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे आळूच्या वड्या. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी डाळीचं पीठ घेतलं मी. एक वाटी ज्वारी तांदळाचं पीठ आहे मिक्स. तीळ घेतले थोडे, पांढरे तीळ. ओवा घेतलाय थोडा. आणि हे मिरची आणि लसूण वाटून घेतलाय. आता आपण थोडीशी हळद टाकूया, किंचित तांबडं तिखट, कारण मिरची मी वाटून घेतलेली आहे. हे धने जिऱ्याची पावडर. ना गूळ भिजवायचं विसरून गेले म्हणून साखर टाकते, थोडीशी साखर टाकते. आणि चिंच पण भिजवायची विसरून, त्याच्यामुळं आमचूर टाकते. आमचूरनी पण छान होतं. आता मी मिरची टाकलेली, वाटलेली मिरची, लसूण. आणि हां, तुम्ही समजा का तुमच्याकडं चिंच नसेल, तुमच्याकडे आमसुले तरी तुम्ही ते भिजवून टाकू शकता, लिंबू पिळू शकता, नाहीतर असं आमचूर पण टाकू शकता. चिंच पाहिजे असं काय नाही. बघा, या सगळं असं मिक्स केले छानपैकी. सगळ्या वस्तू तुम्ही बघितल्याच आहेत सगळ्या. छान आंबट गोड तिखट असं छान झालेलं आहे. आता आपण मी छान कापून धुवून घेतलेले आहेत. आणि मोठी मोठी छोटी देठ असतात ना, त्याची मी भाजी केलेली आहे. देठ पण चांगले उपयोगी, 2 पानं टाकून देठ टाकून त्याची मी भाजी उपयोगी केली.
ती
यूट्यूबला मी टाकलेली आहे भाजी, तुम्ही बघू शकता. आळूचं फतफद म्हणतात, भाजी म्हणतात, अजून काय काय बरीच नावं त्याचे आहेत, पण आपण हाटलेली भाजी नाही तर फतफदच म्हणतात. ही बंद केले. खाजणारी पानं नाही इथे, ही चांगली अशी खेडेगावची माझ्या सुनेच्या माहेरची पानं आहे ती. काळी पानं असते ती खाजणारी नसतात, हिरवी पानं असतात ती हातांना पण खाजतात साफ करताना.
बघा, आता ही अशी आपण ठेवल्या. आता ही अशी थोडीशी हां, बघा आपली अशी झालेली वळकुटी छान. आता हिला अशी इथं ठेवूया आणि मग कुकरमध्ये लावूया. बघा, आपल्या एवढ्या झाल्यात वळकुट्या, खूप पानं होती. आणि आता हे कुकरमध्ये 3 4 4 5 शिट्या करून घेणार आहे आणि मग कापून तळायच्या. तर आता पहिल्या शिट्या करून घेऊया आपण कुकरमध्ये.
हे बघा, मी कुकरमध्ये खाली पाणी ठेवले आणि हे आता वड्या वाफायला ठेवले. हे आता मी 2 ते 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. ही माझी वडी झाली बघा, छान शिजून झालेली आहे. आता आपण ह्याला तळूया. असं मी काप करून घेतलेले याचे छोटे छोटे आणि हे बघा, असं तळले मी ब्राउनिश व्यवस्थित छान. जसं तुम्हाला पाहिजे तळू शकता किंवा तुम्ही शेलो फ्राय पण करू शकता. नुसतं तव्यावर टाकून साईडने तेल सोडून, अगदी तुम्हाला तेलकट नको हवं असेल. पण ह्याच्यात तेल राहत नाही आहे बघा, अजिबात तेल नाही आहे, एकदम कोरडे, छान कुसकुशीत. मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. हे बघा, असं मी तळते आहे.